पासून सुरुवात. हा भैयासाहेब, काय करता? का थांबला?
थांबलो याच्यासाठी, वसन लागले.
वसन म्हणजे काय, पब्लिकला सांगा.
हे पासाला गव गावचा काडी कचरा लागलाय आणि यानं काय होईल, जास्त माती पडायला लागली. मग बियावरती जास्त माती पडल्यानंतर अजून बी खोल जायले, ओझं वाढेल ना त्याच्यावरती, तण काढावं लागतंय.
हा.
तण काढलं हे बघा, पाच ते टाकाच्या होती.
ही पास आहे पर का?
आणि अशी करावंच लागते, म्हणजे मग रासायनिक वगैरे तर चांगल्या पद्धतीने होते.
ते ते चका कशाच आहे? चक्र श्रीकृष्णाचं?
ते चक्र नाही, ते चाक आहे.
चाक आहे का?
हम्म, ते पेरणी यंत्राचं चाक आहे आणि ते याच्यासाठी पेरणी यंत्र
आणि पब्लिकला काय वाटेल, चाक आहे?
सिस्टीम आहे ती. ते त्या चाकाला चेन आहे ना, चेनच्या माध्यमातून मध्ये गाले आहेत, गाल्यामध्ये बिया, बियाणामध्ये घेर आहेत, त्या घेरच्या माध्यमातून बी पडतो.
पब्लिकला नेक्स्ट व्हिडिओमध्ये गिअर आणि ते दाखवण्यात येतील. बाय.